नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, अंगणवाडी सेविका ताई तुमच्या बहिणी नाहीत का? योजनेसाठी काम करण्यास अंगणवाडी सेविकाताईंचा नकार. मित्रांनो, नेमकी अपडेट ही काय आहे ती सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट बातमी काय आहे सर्व आपण जाणून घेऊयात. लाडकी बहीण योजनेची सध्या राज्यात जोरदार चर्चा आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी राज्यातील महिला या योजनेचा फॉर्म भरताना दिसत आहे. लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरणार नसल्याचं सांगितलं आहे. महाराष्ट्र अंगणवाडी कर्मचारी संघटनेने ही भूमिका स्पष्ट केली आहे. अन्य जिल्ह्यासह सोलापूर जिल्ह्यातील लाडकी बहीण योजनेचे ऑनलाईन फॉर्म भरण्याचं काम सुरू आहे. काही ठिकाणी या योजनेचा फॉर्म भरण्यासाठी पैसे घेतलं असल्याचं समोर आलं आहे, तर काही ठिकाणी सर्व्हर डाऊन असल्याचं दिसून आलं आहे. अशातच आता अंगणवाडी सेविकांनीही ऑनलाईन फॉर्म भरणार नसल्याचं सांगितलं आहे. म्हणजेच एकंदर मित्रांनो, लाडकी बहीण ही जी काही योजना आहे ती संकटात सध्या दिसत आहे. चला तर मित्रांनो, याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड बातमी आणि GR सोबत. तोपर्यंत धन्यवाद.